नमस्कार मंडळी, काळा चहा पिणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका. काळा चहा पिल्यामुळे शरीरात काय काय बदल घडतात हे नक्की पहा. आपण सगळे चहाप्रेमी आहोत. प्रत्येकाला चहा पिणे अत्यंत आवडत असते. अनेकांचा तर जीव की प्राण असतो चहा. परंतु जेव्हा आपण अधिक प्रमाणात चहा पित असतो तेव्हा आपल्याला अनेकदा ॲसिडिटी म्हणजेच पित्त यासारख्या समस्या उद्भवू लागतात. आणि मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर चहा हे दोन प्रकारचे असतात, एक काळा चहा आणि एक दुधाचा चहा. मंडळी, बहुतेक वेळा आपण जास्त तर दुधाचा चहा पित असतो, परंतु दुधाचा चहा जरी चवीला चांगला लागत असेल तरी त्याच्या आपल्या शरीरावर अनेक दुष्परिणाम पाहायला मिळतात आणि आपल्याला अनेक समस्या उद्भवू लागतात. म्हणूनच आपल्याला दुधाचा चहा टाळायला हवा. दुधाचा चहा पिल्याने आपल्या पचनसंस्थेवर सुद्धा विपरीत परिणाम होत असतो. परिणामी आपल्याला भूक लागत नाही किंवा लवकर भूक लागत नाही आणि भूक लागत नसल्यामुळे आपल्या शरीराची पालनपोषण अगदी व्यवस्थित होत नाही. चहा पिणे हे थांबवायला हवं, म्हणजेच दुधाचा चहा पिणे हे थांबवायला हवं. म्हणूनच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काळा चहाचा वापर करणं अतिशय चांगला मानला जातो, कारण की ते आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे. मित्रांनो, आज आपण काळा चहा पिण्याचे कोणकोणते फायदे आपल्या शरीरास होत असतात हे जाणून घेणार आहोत. काळा चहा पिल्याने खूप सारे फायदे आपल्या शरीरास होत असतात. जे लोक काळा चहा पित नाहीत किंवा दूध टाकलेला चहा पितात त्या लोकांना सांगू इच्छिते की ही सर्व माहिती ऐकल्यानंतर तुम्ही आजपासूनच काळा चहा पिण्यास सुरुवात नक्की कराल. जे लोक नियमितपणे काळा चहाचे सेवन करत असतात त्यांना सर्वात मोठा होणारा फायदा म्हणजे त्यांचा मेंदू तल्लख राहतो. आणि याचे असे एक कारण आहे की कोरा चहा सेवन केल्याने आपल्या मेंदूला चांगल्या प्रकारे रक्तप्रवाह होत असतो आणि रक्तप्रवाह वाढतो देखील. तो वाढल्यामुळे परिणामी मेंदूच्या पेशी स्वस्थ राहतात आणि त्यामुळेच आपल्या स्मरणशक्तीमध्ये वाढ होऊ शकते. जर तुम्हाला बौद्धिक कामे मोठ्या प्रमाणावर करत असाल, जर तुमचा मेंदू थकून जाईल अशा प्रकारची कामे करत असाल तर अशा बौद्धिक काम करणाऱ्या व्यक्तींनी आवर्जून काळ्या चहाचे सेवन करायला हवे. याचा दुसरा फायदा आणखी एक आहे, तो म्हणजे ज्यांना खूप सारा तणाव आणि थकवा येतो, लहान सहान गोष्टीवरून टेन्शनमध्ये येतात, अशा लोकांनी देखील स्ट्रेस दूर करण्यासाठी काळ्या चहाचे सेवन नियमितपणे केल्याने तणाव म्हणजेच स्ट्रेस कमी करण्याचे काम काळा चहा करतो. याचा तिसरा फायदा म्हणजे तो तर कॅन्सरशी संबंधित तुम्हाला तर माहिती आहेच आहे की कॅन्सरचे प्रमाण सध्या खूप वाढलेले आहे. अगदी सेलिब्रिटींना देखील कॅन्सरने पछाडलेले आहे. आणि जर कॅन्सरपासून बचाव करायचा असेल तर आपणही आपल्या आहारामध्ये काही पदार्थ घ्यायला हवेत आणि त्यातील एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे काळा चहा.
आपण जर काळ्या चहाचे नियमित सेवन केले तर आपल्याला अनेक प्रकारच्या कॅन्सरपासून आपला बचाव होऊ शकतो. मित्रांनो, चौथा फायदा आपल्या हृदयाशी संबंधित आहे. जर तुम्हाला स्वस्थ हृदय हवं असेल तर तुमच्या बॉडीमधील रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर तुम्ही देखील आजपासूनच काळा चहा घ्यायला सुरुवात करायला हवी, कारण या काळ्या चहामध्ये असणारे फ्लेवोनॉइड्सचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि फ्लेवोनॉइड्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते, परिणामी रक्त गोठण्याची प्रक्रिया मंदावते आणि धमनी निरोगी राहतात. याचबरोबर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये ज्या नसा दिसतात वरती, ज्याच्या खाली आपली धमनी असतात, त्या तर निरोगी राहिल्या, त्यामुळे आपले हृदय देखील निरोगी राहते आणि परिणामी हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण आपोआप कमी होते. मित्रांनो, पाचवा फायदा पचनाशी संबंधित असा आहे. जर आपल्याला गॅस म्हणजेच ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर काळा चहा नियमितपणे सेवन करा. गॅस म्हणजेच ॲसिडिटीपासून आपला नक्की बचाव होईल. जर आपल्याला पोटदुखीचा त्रास होत असेल तर काळा चहा जास्त उकळा, हा चहा तुम्ही सेवन करा, त्यामुळे पोटदुखी देखील 10 ते 15 मिनिटात थांबून जाईल. पुढील सहावा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे स्किन प्रॉब्लेम. मित्रांनो, तुम्हाला स्किन प्रॉब्लेम माहीतच असतील, त्यातील एक म्हणजे चेहऱ्याला येणाऱ्या सुरकुत्या, त्यावरील एक चांगला उपचार आहे. म्हणूनच तुम्ही नियमितपणे काळा चहा सेवन करा, सुरकुत्याचे प्रमाण कमी होईल. याला तुम्ही योगासन आणि प्राणायाम याची जोड देऊ शकता. काळ्या चहामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण फार जास्त असते. अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेशी संबंधित जे कॅन्सर होतात म्हणजेच स्किन कॅन्सरपासून आपला बचाव होऊ शकतो. म्हणूनच आपल्या रोजच्या आहारामध्ये काळ्या चहाचे महत्त्व असे अनन्यसाधारण आहे. धन्यवाद.